मतदान केंद्रावर झालेल्या वादानंतर Nagpur जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्षा कुंदा राऊत यांच्याविरुद्ध निवडणूक आचारसंहितेचं उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई चुकीची असल्याचं सांगत राऊत यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करत मतदार यादीतील अनियमिततेबद्दल निवडणूक अधिकाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. राऊत आपल्या समर्थकांसह जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयात पोहोचल्या, जिथं त्यांच्या समर्थकांनी दाखल केलेले गुन्हे मागे घेण्याची मागणी करत घोषणाबाजी केली. मतदान केंद्रावरील मतदार यादीत जाणून बुजून अनियमितता करण्यात आली आहे. त्यांनी फक्त अधिकाऱ्याला चूक दुरुस्त करण्यास सांगितलं, परंतु त्याच अधिकाऱ्याच्या तक्रारीवरून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आल्याचा आरोप कुंदा राऊत यांनी केला आहे.
त्याला प्रेशराईज केलं. आज मी त्यांना पण भेटली, नगरपंचायतमध्ये ते बसलेले आहे सगळे अधिकारी, त्यांनाही भेटली तर तेही म्हणजे त्या प्रेशरमध्ये आम्ही गुन्हे दाखल केले असं त्यांनी दबक्या आवाजामध्ये ऑफलाईन सांगितलेलं आहे की आम्हाला पण माहीत आहे की आमची चूक आहे, तुमची काही चूक नाही आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की मी तिथे आचारसंहितेचा भंग केलेला होता, तिथे एवढी पोलीस यंत्रणा यांनी 10 मिनिटामध्ये बोलवली होती. जर मी तिथे गुंडा मवालीपणा करत असेल किंवा आचारसंहितेचा भंग केला तर मग मला तिथेच का अरेस्ट नाही केलं यांनी? 2 दिवस का वाट पाहिली आणि काल रात्री 1 वाजता माझ्यावर का गुन्हे दाखल केलेले आहे?